नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शतकात सात कमी तक्रारी असलेल्या शीरपुर गावाला मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मिना यांची भेट. महाराष्ट्रातील एवढ्या तक्रारींचे पहिलेच गाव असेल अशी चर्चा. मंठा तालुक्यातील तळणी येथून जवळच असलेल्या शीरपुर या लहानशा गावातील माजी सरपंच व गावकऱ्यांनी गावाच्या विकास कामाबाबत वारंवार जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय तसेच पंचायत समितीकडे तक्रारीचे निवेदनावर निवेदन देत जवळपास त्र्याण्णव अर्जांचा भडीमार केल्याने शतकात सात तक्रार अर्ज कमी असताना तेथील सरपंच शिवाजीराव थोरवे यांनी स्वतः जालना जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मिना मॅडम यांना प्रत्यक्ष पाहणी करण्याच्या विनंतीमुळे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी भेट देऊन पाहणी केली. यावेळी गावात चालू असलेल्या सरकारी दवाखाना, पाण्याची टाकी, रस्ते, वीज व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची पाहणी केली व शाळा पाहत असताना शाळेचे मुख्याध्यापक पवार यांना विचारपूस करत एकूण शिक्षक किती, विद्यार्थ्यांची पटसंख्या किती व उपस्थित किती हे विचारले. वर्गखोल्या नादुरुस्त असल्याने तीनच वर्गात एकशे एकोणसाठ पैकी एकशे चौतीस विद्यार्थी बसविलेले होते व शाळेत अंधार असल्याने शाळा व अंगणवाडीला पंधरा टक्के खर्च दिला असताना शाळेत विद्यार्थ्यांना बेंच व लाईटची व्यवस्था करण्याच्या सूचना सरपंच व ग्रामसेवकांना दिल्या. बाकी सर्व कामे ठीक असून समाधान व्यक्त केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मिना मॅडम सोबत मंठा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गगन बोने, ग्रामविस्तार अधिकारी तायडे, इंजिनियर सुगंधे सह तेथील ग्रामसेवक मोरे यांची उपस्थिती होती. यावेळी तेथील सरपंच शिवाजी थोरवे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की मी गावाच्या विकासासाठी विविध स्तरातून विकास निधी उपलब्ध करून घेत चांगल्या दर्जाचे काम करत असताना माझ्या विरोधात आतापर्यंत सर्व शासकीय कार्यालयात तक्रारीचा भडीमार करत जवळपास आजपर्यंत त्र्याण्णव अर्ज दिलेले असून या अर्जाला कंटाळून मी स्वतःच मॅडमला विनंती करून बोलावले असून काही छोट्या त्रुटी वगळता काम पाहून त्या समाधानी असल्याचा मला आनंद वाटला असे सांगितले. त्या शिरपूरकडे जात असताना तळणी ग्रामपंचायतला भेट दिली. यावेळी तळणीचे सरपंच गौतम सदावर्ते यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना मॅडम यांचा सत्कार केला. गावातील विकास कामाबाबत चर्चा करून विचारपूस केली. यावेळी उपसरपंच विश्वनाथ चंदेल, ग्रामसेवक डोईफोडे, कर्मचारी रमेश सरकटेसह सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram T V news, Talni.